प्रत्येक व्यक्तीचं एक मोठं स्वप्न असतं, ते म्हणजे स्वतःचं हक्काचं घर घेणं. पण सध्या प्रॉपर्टीचे दर इतके वाढले आहेत की मेट्रो शहरांमध्ये घर घेणं म्हणजे मोठं आव्हानच आहे. म्हणूनच अनेक लोक होम लोनकडे वळतात. अनेक बँकांचे होम लोनचे दर देखील वेगवेगळे असतात. पण कमी व्याजदरात लोन पाहिजे असेल तर सरकारी बँका या उत्तम पर्याय ठरू शकतात. बँक ऑफ महाराष्ट्र. जर तुम्ही सगळ्यात कमी व्याजदराच्या शोधात असाल तर बँक ऑफ महाराष्ट्र उत्तम पर्याय ठरू शकतो. येथे होम लोनचा सुरुवातीचा व्याजदर फक्त सात पॉईंट पस्तीस टक्के पासून सुरू होतो. हा दर तुमच्या सिबिल स्कोअरवर, लोनची रक्कम आणि कालावधीवर अवलंबून असतो. चांगला सिबिल स्कोअर असल्यास अजून कमी व्याज मिळण्याची शक्यता असते. या बँकेची प्रोसेसिंग फी देखील कमी आहे, फक्त झिरो पॉईंट पंचवीस टक्के पासून सुरू होते. म्हणजेच कमी ई एम आय आणि कमी व्याजदरात लोन पाहिजे असेल तर हा पर्याय नक्की विचारात घ्या. दोन. Central bank of India. Central bank ही सात पॉईंट पस्तीस टक्के या दराने होम लोन देते. या बँकेकडून लोन घेताना तुमचा सिबिल स्कोअर, लोनची रक्कम आणि कालावधीवर अवलंबून असतो. चांगला सिबिल स्कोअर असल्यास अजून कमी व्याज मिळण्याची शक्यता असते. या बँकेची प्रोसेसिंग फी देखील कमी आहे, फक्त झिरो पॉईंट पंचवीस टक्के पासून सुरू होते. म्हणजेच कमी ई एम आय आणि कमी व्याजदरात लोन पाहिजे असेल तर हा पर्याय नक्की विचारात घ्या. दोन. Central bank of central bank ही सात पॉईंट पस्तीस टक्के या दराने होम लोन देते. या बँकेकडून लोन घेताना तुमचा सिबिल स्कोअर, क्रेडिट इतिहास आणि लोनची रक्कम यानुसार व्याजदर ठरतो. जर तुमचा सिबिल स्कोअर सातशे पन्नासच्या वर असेल तर कमी व्याजदरात लोन मिळण्याची शक्यता आहे. तीन. Indian overseas bank. Indian overseas बँकही सात पॉईंट पस्तीस टक्के या सुरुवातीच्या व्याजदरात होम लोन देते. या बँकेचं खास वैशिष्ट्य म्हणजे लोन प्रक्रियेत लागणारा वेळ कमी आहे. म्हणजेच जर तुम्हाला लवकर लोन मंजूर करून घ्यायचे असेल तर ही बँक चांगला पर्याय आहे. ही बँकही सात पॉईंट पस्तीस टक्के या दराने होम लोन देते. कमी व्याजदरात लोन पर्याय हवे असतील तर युनियन बँकचा विचार जरूर करा. ही बँक ग्राहकांना लवचिक कर्ज परफ परतफेडीचे पर्याय देते. म्हणजे हप्ते आणि कालावधी तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवडू शकता. पाच. केनरा बँक.
भारताच्या प्रमुख सरकारी बँकांपैकी एक असलेल्या केनरा बँकेचा होम लोन व्याजदर सात पॉईंट चाळीस टक्के पासून सुरू होतो. हा दर थोडा जास्त असला तरी इतर सोयी-सुविधा आणि पारदर्शक प्रक्रिया यामुळे हा पर्यायही चांगला आहे. प्रोसेसिंग फी ही झिरो पॉईंट पन्नास टक्के आहे. केनरा बँकेची खासियत म्हणजे पारदर्शक प्रक्रिया आणि लवकर लोन मंजुरी. त्यामुळे ज्यांना मोठ्या आणि विश्वासार्ह बँकेतून लोन हवे आहे, त्यांच्यासाठी ही बँक एक उत्तम पर्याय ठरू शकते. घर घेणं स्वप्न असलं तरी योग्य व्याजदर, चांगला सिबिल स्कोअर आणि योग्य बँक निवडल्यास ते स्वप्न प्रत्यक्षात उतरू शकतं. वर दिलेल्या बँकांमध्ये तुमच्या गरजेनुसार पर्याय निवडा आणि स्वतःच्या घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करा. नऊ हजार प्लस मॅगझिन्स एक्सप्लोअर करा. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.